चाकणमध्ये आज महामहात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं आगमन होत असताना न भूतो न भविष्यते असा हा महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. आज खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या आत्म्यास समस्त देशाच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने व चाकणकरांच्या वतीने अभिवादन होत आहे. आज एवढ्या जल्लोषात शनिवारचा बाजार असताना देखील सर्व समाजाच्या वतीने, संपूर्ण चाकणकरांच्या वतीने व आजूबाजूच्या सगळ्या पंचक्रोशीतील समस्त जनतेच्या वतीने या ठिकाणी या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलेले आहे. आम्ही लहानपणापासून अर्धा पुतळा मार्केट कमिटीत पाहतोय, परंतु आज आम्हाला मनाला अतिशय मोठा आनंद होतोय की आज पूर्णाकृती पुतळे या ठिकाणी बसवले जाणार आहेत. याचा आनंद आम्हा तमाम चाकणकरांना आहे, आमच्या चाकणातील सर्व सर्व ग्रामस्थांना आहे व समाज समाजातील सगळ्या लोकांना आनंद फार मोठ्या प्रमाणात आहे. ना भूतो ना भविष्यते असा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न होत आहे. हा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती झळकत आहे. या निमित्ताने मी महामहात्मा ज्योतिराव फुले व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास चाकणकरांच्या वतीने अभिवादन करतो. माझे विचार बंद करतो. जय हिंद, जय महात्मा फुले.